नमस्कार, मी कृष्णाई श्रीकांत गजने कुंभार तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. सुरुवातीला तुम्हाला सगळ्यांना आमच्याकडून दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. ही दिवाळी तुम्हाला सुखाची, समृद्धीची आणि आनंदाची जाऊ देत. आई अंबाबाई तुमच्या सगळ्यांच्या मनातल्या चांगल्या इच्छा पूर्ण करू देत. दिवाळीच्या फराळाचे भरपूर सारे पदार्थ आम्ही तुम्हाला बनवून दाखवलेले आहेत, त्याचे व्हिडिओ देखील अपलोड केले होते, ते तुम्हाला सगळ्यांना खूप आवडलेत. खूप छान छान कमेंट्स केला, त्याबद्दल तुम्हाला सगळ्यांचे मनापासून आभार मानते. आणि त्याचबरोबर ना माझ्या सासरकडच्या फॅमिलीचे देखील मी भरपूर सारे व्हिडिओ अपलोड केले होते, फराळाचे व्हिडिओ अपलोड केले होते, ते देखील तुम्हाला आवडले. खूप मस्त सुंदर कमेंट्स केलात, त्याबद्दल thank you. अजूनही तुम्ही दिवाळीचा फराळ केला नसेल, काही जण बघा दिवाळीच्या नंतर देखील फराळ करतात ना, तुम्ही रेसिपी शोधताय तर सगळ्या रेसिपी आपल्या चॅनलवरती अपलोड केलेल्या आहेत. नक्की असेचे असे सगळे पदार्थ घरी बनवून पहा. आता लवकरच आपले चार लाख सबस्क्रायबर्स पूर्ण होतील, आपल्या यूट्यूबचं कुटुंब चार लाखाचं होईल. तुम्ही अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल ना, व्हिडिओ पाहताय पण सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की सबस्क्राईब करा आणि ह्या दिवाळीला आम्हाला हे सुंदर गोड गिफ्ट द्या. दिवाळी हा आनंदाचा, उत्साहाचा आणि समृद्धीचा सण. ही दिवाळी तुम्ही अशीच आनंदात साजरी करा. पुन्हा एकदा तुम्हाला सगळ्यांना माझ्याकडून, आईकडून, दादाकडून, आमच्या सगळ्या फॅमिलीकडून खूप खूप दिवाळीच्या शुभेच्छा.